महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर शहरामध्ये महावितरणचा अनागोंदी कारभार पाहायला मिळतोय. इंदिरानगरच्या गल्ली क्रमांक 6 ते 10 पर्यंत असलेल्या रस्त्यावरील झाडांची छाटणी केली गेली आहे. मात्र छाटणी झाल्यावर संबंधित झाडांचा पाला आणि फांद्या या रस्त्यावरच पडलेल्या आहेत. त्यामुळे सध्या दुचाकी चालकांना देखील गाड्या घेऊन जाता येत नाही. या झाडाच्या फांद्यांमध्ये काही बाभळीच्या फांद्या असल्यामुळे त्याला काटेही आहेत. असं असतानाही महावितरणनं ज्यांना झाडे छाटण्याचा ठेका दिलाय त्यांनी फक्त झाडांची छाटणी करून फांद्या रस्त्यावरच सोडून ही मंडळी निघून गेली आहे. मात्र यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. याकडे मात्र कुणी गांभीर्यानं पाहत नाही. पावसाळ्यामध्ये वीज वितरणच्या तारांना अडचणी ठरणारी झाडं छाटली जातात, मात्र त्या झाडांच्या फांद्या आणि पालापाचोळा हा अनेक दिवस त्या ठिकाणी तसाच पडून असतो. जय जवान चौकातून चैतन्यनगरकडे जाणारा हा रस्ता दिवसभर वर्दळीचा असताना देखील या ठिकाणी पडलेल्या झाडांच्या फांद्या आणि काटे उचलण्याचा त्रास महावितरण का घेत नाही याबाबत अनेक वेळा प्रश्न विचारून देखील संबंधित कंपनीला आम्ही या झाडांचा ठेका दिलाय, ते पाहून घेतील असं उत्तर मिळतं. तर ठेकेदारांना विचारलं असता ते सांगतात की ही नगर परिषदेची जबाबदारी आहे. मग नेमकी आता ही तक्रार घेऊन जायचं कुणाकडं असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. तर महावितरणला याचं कोणतंही स्वैरसूतक नसल्यामुळं अशा समस्या वारंवार तयार होतात. या भागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील याचा महावितरणला जाब विचारला पाहिजे अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.